भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात नागपूर शहराचे अध्यक्ष बंटीभाऊ फोपडे आणि अश्विनीताई जिचकार आणि संदीप जाधव साहेबांच्या नेतृत्वात मी पक्षप्रवेश केलेला आहे यामागचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो कारण असं की आम आदमी पार्टीने दिल्लीत एका अशा व्यक्तीला मुख्यमंत्रीपदासाठी नेमलेलं आहे ज्यांच्या परिवाराने आतंकवादी अफजल गुरु वाचविण्यासाठी दीर्घकाळ प्रयत्न के लिए नागपुर शहर के राजनीतिक गलियारों में आज बड़ी हलचल देखने को मिली सक्रिय कार्यकर्ता तथा पदाधिकारी महेश बाबनकुले ने आम आदमी पार्टी को त्याग कर भाजपा के प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बाबन के उपस्थिति में भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया जिससे आम आदमी पार्टी को बड़ा धक्का पहुंचा। आज गुरुवार सुबह नौ बजे महेश बावनकुले अपने सैकड़ों समर्थकों के साथ प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले के निवास स्थान पहुंचे वहां पर आयोजित कार्यक्रम में महेश बावनकुले का सत्कार कर भाजपा में प्रवेश किया गया विशेष बात यह है कि महेश जी के साथ आम आदमी पार्टी के दस और कार्यकर्ता थे उन्होंने भी बीजेपी में प्रवेश किया इस समय बीजेपी के संदीप जाधव अश्विनी जिचकार प्रवीण बावनकुले तथा अन्य पदाधिकारी उपस्थित थे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले ने सत्कार करने के पश्चात महेश बावनकुले ने पत्रकारों से वार्तालाप किया झालेल्या या पक्षप्रवेशच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब तसेच अश्विनीताई जिचकार सोबत संदीप साहेब संदीप जाधव साहेब आणि प्रवीण भाऊ बावनकुळे सुद्धा माझ्यासोबत आहेत मला इतका आनंद होतो आहे की साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला पक्षप्रवेश करून आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची जी मोहीम आहे भारताला विश्वगुरु बनण्याचा या मोहिमेमध्ये साहेबांनी संधी दिली मला काम करण्याची हा खूप मोठा आहे क्षण आहे माझ्यासाठी जीवनाचा सोबतच आज मी इथे उभा आहे याचं पूर्ण श्रेय माझ्या अश्विनीताई झिचकार आणि संदीप जाधव साहेबांना जात आहे त्यामुळे आज मी इथे उभा आहे आणि सोबतच तुम्ही सर्व आज इथे माझ्या सोबत उभे आहात यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण नाही तुम्ही कायम माझ्यासोबत राहाले आहात याआधी पण आणि भविष्यात पण राहाल अशी मी आशा बाळगतो आणि सोबतच फडणवीस साहेब आणि गडकरी साहेब सुद्धा यांच्या नेतृत्व करायला संधी मिळेल एवढं बोलून मी माझ्या तोही शब्दांना आराम विराम देतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपमध्ये आम आदमी पक्षामध्ये ज्यांनी आम आदमी पक्षाचे प्रवक्ते म्हणून उत्कृष्ट कार्य केलं असे महेश बावनकुळे आणि त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत काम करणारी संपूर्ण आम आदमी पक्षाची टीम या सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज पक्षप्रवेश केला मी महेश आणि संपूर्ण आम आदमी पक्षातल्या प्रतिष्ठावान कार्यकर्त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आहे आमच्या पक्षाचे महामंत्री यश्विन ते चिंचारजी जाधवजी आणि संपूर्ण टीमने आपले प्रभागाध्यक्ष अमर आणि सर्वांनी खूप याकरता प्रयत्न केले प्रती उत्कृष्ट कार्यकर्ते पक्षात आले तर पक्ष वाढतो हा प्रयत्न अमर सर्वांनी केला आणि आज हिंदाबाई टाकणी मानकापूर नागपूरमध्ये एक चांगलं ॲडिशन झालं आहे या ॲडिशनमुळं पक्षाला उत्कृष्ट कार्यकर्ते मिळाले जेव्हा जेव्हा पक्षामध्ये उत्कृष्ट नेते किंवा कार्यकर्ते येतात तेव्हा पक्षाला उभारी मिळते मला विश्वास आहे की अश्विनी नाईक नेतृत्वामध्ये महेश हे चांगलं काम करतील नितीनजी देवेंद्रजींच्या देवें नेतृत्वामध्ये नागपूर शहरामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत होईल आणि विकासाच्या झाल्यामध्ये आपण सर्वांनी देशाला पुढे देण्याकरता महाराष्ट्राला नागपूरला पुरवण्याकरता काम करावं अशी अशी विनंती आपल्याला करतो मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता आपण सर्वांनी आपला मोठं पाठबळ या ठिकाणी द्यावं अशी विनंती आपल्याला आहे एकीकडे एक काँग्रेस पार्टी रोज देशविरोधी आणि महाराष्ट्र विरोधी राजकारण करत आहेत आत्ताच राहुल गांधींनी ओबीसी एस सी एस टी आरक्षण बंद करू अशी घोषणा केली आहे याकरता तुमचा एक मोठी चळवळ सामाजिक चळवळ उभी करावी लागणार आहे आपण ठरवलं आहे की राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात येईल तेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहे की ओबीसी एस सी आरक्षण तुम्ही का बंद करताय काँग्रेसने म्हटलं की आम्ही आरक्षण बंद करू मोदीजी आरक्षण टिकवण्याकरता काम करतो मोदीजींनी महामारू डॉक्टर बाबासाहेब तो संविधान आणि संविधानाप्रमाणे काम करतो आणि काँग्रेस पार्टी आरक्षण बंद करण्याचा विचार करते ही सामाजिक चळवळ पुढच्या काळात करावी लागणार आहे मी या टीमला विनंती करेन की आपण काँग्रेसच्या या ओबीसी वृत्ती विरुद्ध एस टी एस टी विरुद्ध घेतलेला तुम्ही त्याचं प्रचंड मोठी चळवळ या ठिकाणी उभी करावी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला मजबूत करण्याकरता येणाऱ्या महानगरपालिकेत पक्ष मजबूत झाला पाहिजे याकरता पुन्हा प्रवास करावा आणि जे जे आपल्या संपर्कात जे जे समाज असेल धार्मिक सांस्कृतिक राजकीय क्षेत्रात काम करणारे मान्यवर असतील त्या सर्वांना पक्षात आणण्याकरता आपण सर्वांनी मदत करावी पक्ष मजबूतीकरता आपली महत्वाची मदत राहील आपण ज्या समाजाच्या सेवेच्या कल्याणाकरता या पक्षामध्ये आल्या आहेत भावना व्यक्तगत नाही आहेत आपली येण्याची मी त्यांच्या किंवा तिकीट पाडलेलं नाही आहे पक्षामध्ये मोदीजींचे हात बळकट करण्याची भूमिका घेतली आहे राष्ट्र देश कल्याणाकरता महाराष्ट्राच्या कल्याणाकरता पक्ष मजबूत करणे आणि सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला कल्याण करण्याकरता सत्ता ही साधन म्हणून त्याचा उपयोग करणे याकरता आपण सर्व पक्ष झाले आहे मी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला आस्वस्थ करतो की भारतीय जनता पार्टी आपल्याला त्याला पाठबळ देईल नेतृत्वाला पाठबळ देईल पुढच्या काळामध्ये जे जे काम आपण हाती घ्याल ते पुढं करता आमची पूर्ण मंदा आपल्याला करू एवढेच या ठिकाणी आपल्याला मी आस्वस्थ आश्वस्त करतो पक्षामध्ये आपलं अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा देतो खूप खूप धन्यवाद भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात नागपूर शहराचे अध्यक्ष बंटीभाऊ फोपडे आणि अश्विनीताई जिचकार आणि संदीप जाधव साहेबांच्या नेतृत्वात मी पक्षप्रवेश केलेला आहे यामागचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो कारण असं की आम आदमी पार्टीने दिल्लीत एका अशा व्यक्तीला मुख्यमंत्रीपदासाठी नेमलेलं आहे ज्यांच्या परिवाराने आतंकवादी अफजल गुरू यांना वाचविण्यासाठी दीर्घकाळ प्रयत्न केले इवन त्यांनी त्यांची फाशी शिक्षा वाचविण्याकरता राष्ट्रपती मान्य राष्ट्रपती साहेबांकडे याचिका दाखल केली होती याचिका आई वडील जे आहेत अतिशी मारलेना यांचे हे वामपंथी विचाराचे असून त्यांना त्या प्रेरणेने ते पुढे आलेले आहेत मारलेना म्हणजे काय मार्क्स आणि लेनिन ही विचारधारा मार्क्स आणि लेनिन या दोन नावाचा उल्लेख त्यामध्ये आहे या विचारधारेने जर आपण मुख्यमंत्रीपदासाठी नेमतो आहे त्यावर माझी तीव्र नाराजी मी व्यक्त करीत माझा कोषाध्यक्ष आणि प्रवक्ता या पदावरून आम आदमी पार्टून मी राजीनामा देतो आहे सोबतच माझे जे पदाधिकारी आम आदमी पार्टीचे विलास खनके साहेब जयश्री गाडगे मॅडम वर्षा बड मॅडम अश्विनी इंगुलकर मॅडम हे सुद्धा राजीनामा देत आहेत आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत हे एक कारण आहे आणि महत्त्वाचे एक कारण असं आहे हो या तुमच्या उर्वरित प्रश्नांचे उत्तर मी लवकरच येणाऱ्या पत्र देणार आहेत एवढंच मला आज बोलायचं आहे धन्यवाद होवेश त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे या उर्वरित प्रश्नांची उत्तर मी येणाऱ्या पत्र परिषदेत देणार तुम्हाला धन्यवाद चला